हं? नमस्कार, मी Sanjay Kadam. हं? ही माझी जुनी शाळा, ज्या शाळेमध्ये मी एकोणीसशे पंच्याहत्तर साली तिसरीच्या वर्गात ह्या वर्गात होतो, शिकत होतो. म्हणजे आता जवळजवळ पन्नास वर्ष या वास्तूला झाली. त्याच्या अगोदर पण पन्नास वर्षापूर्वीची वास्तू आहे ही. ती आता नवीन निर्माण करायची आहे, म्हणून मी खास भेट द्यायला इथे आलो. तर या हे वर हे दाखवतो वर्ग आमचा. वर्ग हे नाही आहे, पण वास्तूची हा माझा वर्ग बंद आहे, पण ह्या शाळे ह्या वर्गात मी शिकलो. मला अभिमान आहे की इथून शिकून मी आता मुंबईत गेलो, मंत्रालयात लागलो, मंत्रालयात ऑफिसर झालो. पण इथे वास्तूत आल्यावर जरा थोडं गलबलायला होते की आता ही वास्तू थोड्या दिवसांनी पडणार आहे. पण आम्ही नक्कीच ही नवीन वास्तू निर्माण करणार आहे, सर्व माझे विद्यार्थी मिळून आणि गाव मिळून. गावातील सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, माजी विद्यार्थी या सर्वांच्या सहकार्याने ही इमारत उभी करायची आहे. तर मी जशी भेट दिली तशी आणखी तुम्ही पण सगळ्यांनी भेट द्या, ही सगळी नम्र विनंती. बस झाले.